मित्रांनो, व्हिडिओ नंबर एकशे ऐंशी. चला तर बघूया आजचा काय विषय आहे. मित्रांनो, आजचा विषय मोबाईलचे बिल कमी करण्यासाठी काय करता येईल बघूया आपण. इंटरनेटचा वापर वाढल्याने त्याचे शुल्क भरावे लागते. इंटरनेटचा वापर जेवढा अधिक तेवढे मोबाईलचे बिल अधिक हे लक्षात ठेवले पाहिजे. त्यामुळे प्रीपेड कार्ड वापरणाऱ्यांना महिन्यातून अनेकदा आपले डेटा पॅक रिचार्ज करावे लागते. खालील ट्रिक्सद्वारे आपण डेटाचा वापर कमी करू शकतो, त्यामुळे आपल्या बिलात बचत होऊ शकते. चला तर बघूया काय. वायफाय ऑपरेशन ऑन ठेवा. वायफाय ऑपरेशन ऑन ठेवा. मोबाईल ग्राहकाकडून इंटरनेटचा वापर होत असताना ते डिव्हाइस खूप लवकर गरम होते. मोबाईल ग्राहक ग्राहकाकडून मोबाईल ग्राहकाकडून इंटरनेटचा वापर होत असताना ते डिव्हाइस खूप गर खूप लवकर गरम होते. याचा परिणाम परिणाम स्मार्टफोनच्या बॅटरीवर होतो. त्यामुळे ती बॅटरी आपल्याला वारंवार चार्ज करावी लागते. जर तुम्हाला डेटाचा वापर आणि बॅटरीचा वापर नियंत्रणात ठेवायचा असेल तर ऑपरेशन सेटिंगमध्ये वायफायला सिलेक्ट करून ठेवा. वायफायला सिलेक्ट करून ठेवा. फोनमधील ॲप्स वायफाय नेटवर्क वापरत असताना अपडेट होतील, त्यामुळे आपला डेटाचा वापर ठराविक होईल. जर तुमच्या घरातील किंवा ऑफिसमधील वायफाय कनेक्शन कमी क्षमतेचे असतील तर त्याचा परिणाम स्मार्टफोन वापरणाऱ्याला भोगावा लागतो. Very good. असे नसेल तर आपला फोन स्वतःहून सेल्युलर सेल्युलर डेटा मोडमध्ये जातो. परिणामी फोनमधील डेटाचा वापर चालूच राहतो. त्याकरता वायफाय असिस्ट हे फीचर बंद करणे योग्य ठरते. पुढे बघूया मित्रांनो, मोबाईल बिलाचा विचार करताना इंटरनेटचा वापर जेवढा अधिक तेवढे मोबाईलचे बिल अधिक हे लक्षात ठेवले म्हणजे खाली दिलेल्या काही ट्रिकद्वारे आपण मोबाईल बिल कमी करू शकतो. अनेक जणांना आपले मोबाईल बिल जास्त येते असे वाटत असते. स्मार्ट स्मार्टफोनमुळे ग्राहकाला जास्त बिल द्यावे द्यावे लागत आहे. पुढे बघूया, आपण इंटर इंटरनेटचा वापर कसा करतो यावरही डेटाची बचत अवलंबून असते. Very good. जर डेटा कॉम्प्रेशनद्वारे डेटाचा वापर केला तर डेटा पॅकमध्ये मोठी बचत होऊ शकते. कशी? अँड्रॉइड डिव्हाइसमध्ये ऑप ऑपेरा ब्राउझरचा वापर करणाऱ्यांनी फोटोचा दर्जा आणि व्हिडिओ कॉम्प्रेशनच्या सेटिंग टॅबमध्ये जाऊन ॲक्टिवेट करावे लागते. अँड्रॉइडचा वापर करताना अँड्रॉइड ऑपरेटिंग सिस्टीममध्ये ऑपेराचे डेटा मॅनेजिंग ॲप मोबाईल आणि वायफाय नेटवर्क, व्हिडिओ, फोटो आणि मेगा फाईल कंप्रेस करते. त्याच्या मदतीने आपण बॅकग्राऊंडला असणाऱ्या ॲपवर वायफाय आणि सेल्युलर डेटाची बँड विड्थ नियंत्रणात आणू शकतो. पुढे बघूया. व्हॉट्सअपचा वापर करणाऱ्यांनी ऑटो डाउनलोड मीडियाचे फीचर बंद ठेवले पाहिजे, कारण या फीचरमुळे डेटाचा वापर वाढत जातो. Very good. हे फीचर चालूच राहिले तर व्हॉट्सअपवर आलेला संदेश आणि व्हिडिओ आणि फोटो आपोआप डाउनलोड होतात. त्याकरता हे फीचर बंद ठेवणे आवश्यक असते. Very good. जर तुमचा ईमेल I डीवर मोठ्या फाईल्स येत असतील तर आपल्या डेटाचा वापर वाढतो. बापरे. त्याकरता ईमेल ईमेल सिंक्रोनायझेशन केले पाहिजे. जर तुम्ही सोशल मीडिया वेबसाईटचा वापर करीत असाल तर व्हिडिओकरता ऑटो व्हिडिओचा पर्याय बंद ठेवा. हा पर्याय चालू असेल तर डेटाचा वापर वाढतो. बापरे. गुगल मॅप ॲपचा आपण ऑनलाईन उपयोग करावा करावा यामुळे आपल्या डेटाचा वापर नियंत्रणात राहतो. गुगल मॅप ॲपचा आपण ऑफलाईन उपयोग करावा, त्यामुळे आपल्या डेटाचा वापर नियंत्रणात राहतो. Very good. हे पण महत्त्वाचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे आजचा माझा व्हिडिओ संपलेला आहे. तरी तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.